निर्माण करने की भाषा की और एक तरफ आज बॉम्बे में गोलीबार होता है.
कोणी?
नितेश राणे.
नितेश राणे ने.
काय?
और
नितेश राणे यांनी सोलापुरात येऊन हेट स्पीच दिलं आणि आणि मुंबईमध्ये भाजप आमदार.
आज मुंबई बोला.
मी तुम्हाला सांगू का, कुठल्याही राजकीय व्यक्तींनी, लोकप्रतिनिधींनी, कुठल्याही समाजामध्ये वावरत असणाऱ्या व्यक्तींनी समाजामध्ये तेढ निर्माण होईल अशा प्रकारचं वक्तव्य अजिबात करता कामा नये. ते भले कुठल्याही पक्षाचे असू द्या. कुठलाही पक्ष असं सांगणार नाही की बाबा तुम्ही दोन समाजात तेढ निर्माण करण्याचं स्टेटमेंट करा. हे मी अतिशय स्पष्टपणे तुम्हाला सांगू इच्छितो. कधी कधी काही काही जण भावनेच्या भरात किंवा पत्रकार कधी कधी प्रश्न विचारत असतात, बाकीचे आमचे सहकारी आम्हाला वेगळा फीडबॅक त्या ठिकाणी देण्याचा प्रयत्न करतात, असं झालं इथं, तसं झालं, तुम्ही आता जोरात बोललं पाहिजे, नाही तर काय खरं नाही, असं काही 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 सांगतात. आणि मग ती माणूस तिथं बसल्यावर काल बघा एक घटना जी घडायला नको होती ती घडली. एक सत्ताधारी पक्षाचे आमदार नको त्या पद्धतीनं पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्याकडनं चूक घडली. ही चूकच आहे. कायदा सुव्यवस्था हातात घेण्याचा कुणालाही अधिकार नाही. संविधानाने सगळ्यांना व्यवस्थितपणे न्याय देण्याचा प्रयत्न घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे.
नाही, म्हणजे त्यांनी असं म्हटलं की सागर बंगल्यावर आमचा बॉस बसलाय.
सागर
सागर बंगल्यावर आमचा बॉस बसलाय.
कोण?
भाजप आमदार.
अहो बरोबर आहे. हे झाल्यानंतर 100% देवेंद्र फडणवीसच राज्याचे गृहमंत्री आहे. त्यांनी त्यांच्या पद्धतीनं जे काही सांगायचं ते 100% त्यांना सांगितलं असेल. कारण कायदा सुव्यवस्था राखणं हे जसं मुख्यमंत्री मंत्रिमंडळातल्या सगळ्या सहकाऱ्यांचं काम असतं, तसं गृहमंत्र्याची जबाबदारी असणाऱ्यावर तर ते जास्त.
देवेंद्र फडणवीस नाव घेताना, बॉस म्हणून नाव घेताना बुलडोझरची भाषा होती, बुलडोझर चालू वगैरे, म्हणजे त्यांचं नाव.
अहो, मी सांगितलं ना की हे असं बोलताच कामा नये, हे अतिशय चुकीचं आहे. त्याच्यातून कारण नसताना राज्यातलं वातावरण बिघडवलं जातं आणि तो बिघडवण्याचा प्रयत्न सत्ताधारी पक्षाच्या आमदारांनी तर अजिबात करता कामा नये. विरोधक एक वेळ वेळ पडली तर वेगवेगळ्या प्रकारचं.
त्यांच्यावर याच सोलापुरामध्ये यापूर्वी गुन्हे.